कर्तव्य विसरले, आपसात भिडले! ड्युटी लावण्यावरून पोलीस ठाण्यातच दोन कर्मचाऱ्यांमध्ये रक्तरंजित संघर्ष, दोघेही गंभीर जखमी. आपण पाहत आहात C I news. बातमी बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. जळगाव जिल्ह्यातील चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात एक अत्यंत धक्कादायक आणि पोलीस दलाला हादरवून सोडणारी घटना समोर आली आहे. शिस्त आणि कायदा सुव्यवस्थेचे रक्षण करणाऱ्या खाकी वर्दीतील दोन पोलीस कर्मचाऱ्यांमध्येच शनिवारी रात्री जोरदार हाणामारी झाली. ड्युटी लावण्यासारख्या अंतर्गत प्रशासकीय कारणावरून सुरू झालेला हा वाद इतका विकोपाला गेला की त्याचे पर्यावसन थेट रक्ताच्या थारोळ्यात आणि गंभीर दुखापतींमध्ये झाले. या घटनेमुळे जळगाव जिल्हा पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार, चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी शशिकांत पारधी आणि राकेश पाटील यांच्यात शनिवारी रात्री ड्युटी लावण्यावरून बाचाबाची झाली. सुरुवातीला शाब्दिक चकमकीने सुरू झालेल्या या वादाने काही क्षणांतच हिंसक वळण घेतले. रागाच्या भरात दोन्ही कर्मचाऱ्यांनी एकमेकांवर हल्ला चढवला. पोलीस ठाण्याच्या आवारातच घडलेल्या या फ्रीस्टाईल हाणामारीत दोन्ही कर्मचारी गंभीररित्या जखमी झाले आहेत. या झटापटीत पोलीस कर्मचारी शशिकांत पारधी यांच्या डोक्याला जबर मार लागला असून ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तात्काळ चोपडा येथील स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दुसरीकडे या वादात दुसरे कर्मचारी राकेश पाटील यांच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्यांचा हात फ्रॅक्चर म्हणजे अस्थिभंग झाल्याचे समोर आले आहे. त्यांच्या दुखापतीचे स्वरूप पाहता त्यांना पुढील आणि अधिक उपचारांसाठी धुळे येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी याची गंभीर दखल घेतली आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी दिलेल्या माहितीनुसार, हे दोन्ही कर्मचारी गेल्या तीन ते चार वर्षांपासून चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात कर्तव्य बजावत आहेत. त्यांच्यामध्ये पूर्वीपासूनच काही अंतर्गत मतभेद आणि हेवेदावे होते. शनिवारी रात्री ड्युटीच्या नियोजनावरून त्यांच्यात पुन्हा ठिणगी पडली आणि जुन्या रागातून हा प्रकार घडला. कायद्याचे रक्षण करणाऱ्यांनीच अशा प्रकारे कायद्याचे उल्लंघन करून पोलीस ठाण्यात राडा केल्याने प्रशासनाच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सध्या या प्रकरणाची पोलीस दलात जोरदार चर्चा सुरू असून शिस्तप्रिय खात्यात अशा प्रकारच्या वर्तणुकीमुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. जखमी कर्मचाऱ्यांवर उपचार सुरू असून या प्रकरणी प्रशासन पुढे काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.